मागील काही दिवसांपासून सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आणि आपल्याच पक्षातील नेत्यांच्या विरोधात भूमिका घेऊन आक्रमकपणे रस्त्यावर उतरणाऱ्या रुपाली ठोंबरे पाटील यांची आता प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. खरं तर काही दिवसांपूर्वीच सातत्याने पक्षविरोधी भूमिका घेणाऱ्या या रुपाली ठोंबरेंना पक्षाने कारणे दाखवा नोटीस पाठवली होती. तेव्हा त्या नोटिशीनंतर रुपाली ठोंबरे काहीशी नरमाईची भूमिका घेतील असं वाटत होतं. मात्र आपल्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते अशी शक्यता निर्माण झाल्यानंतर देखील रुपाली ठोंबरे यांनी काही आपला आक्रमक बाणा सोडला नाही. त्यामुळेच आता त्यांची पक्षाच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. तेव्हा आता पक्षाने त्यांच्यावर एवढी गंभीर कारवाई केल्यानंतर या रुपाली ठोंबरे आता तरी नरमतील का, याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. पण तोपर्यंत तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, ऐन दिवाळीच्या सुमारास फलटण येथील धक्कादायक घटनेने अवघा महाराष्ट्र हादरला होता. त्या डॉक्टर तरुणीने आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आणि तिच्या त्या सुसाईड नोटमधून पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय क्षेत्रात सुरू असलेल्या गैरप्रकार उघडकीस आला आणि राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः वाभाडे निघाले. तेव्हा राज्यात ते आत्महत्या प्रकरण चांगलंच गाजलं आणि तेव्हाच त्या आत्महत्या प्रकरणावरून राज्य महिला आयोगाच्या कामावर प्रश्न उपस्थित झाले. आणि जेव्हा एका उच्च शिक्षित तरुणीवर आत्महत्या करायची वेळ आली तेव्हा महिला आयोग काय करतोय असं प्रश्न विचारण्यात आले. तेव्हा या प्रकरणी बोलण्यासाठी रुपाली चाकणकर पुढे आल्या आणि त्यांनी पीडित डॉक्टर महिलेच्या फोनची हिस्ट्री समोर आणली आणि सदर महिला अनेकांसोबत बोलत असल्याचं सांगितलं आणि त्यांनी ज्या प्रकारे पीडितेच्या कॉल हिस्ट्रीवरून प्रश्न उपस्थित केले त्यावरून रुपाली चाकणकर मृत्यूनंतरही पीडित तरुणीचं चारित्र्यहनन करत आहेत असं त्यांच्यावर आरोप होऊ लागले. याच आरोपांनंतर विरोधक त्यांच्या विरोधात तुटून पडले आणि विरोधकांच्या बरोबरीने त्यांच्याच पक्षात काम करणाऱ्या रुपाली ठोंबरे पाटील देखील चाकणकरांचा जाहीर निषेध करू लागल्या. बरे, या रुपाली पाटील फक्त चाकणकरांबद्दल निषेध व्यक्त करून थांबल्या नाहीत, तर त्यांनी चाकणकरांच्या विरोधात आंदोलनं, मोर्चे काढले, रस्त्यावर उतरून त्यांचे पोस्टर्स जाळले, त्यांच्या मेकअपवरून बोल लावले, मेकअप करके खडी तो सबसे बडी असं म्हणत अगदी खालच्या पातळीवर उतरून घोषणा दिल्या आणि चाकणकरांवर निशाणा साधला. चाकणकरांच्या विरोधातली रुपाली ठोंबरेंची ही आक्रमक भूमिका आणि त्यांनी आपल्याच पक्षातील एका महिला नेत्याबद्दल बोलणं, त्यांच्या विरोधात मोर्चे काढणं कितपत योग्य आहे असे प्रश्न पडू लागले. आणि या मुद्द्यावरून अजितदादांच्या राष्ट्रवादीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आला. म्हणूनच स्वपक्षातील नेत्या असलेल्या चाकणकरांविरुद्ध भूमिका घेणं, आपण ज्या पक्षाच्या प्रवक्त्या आहोत त्याच पक्षाच्या विरोधात भूमिका घेणं यावरून काही दिवसांपूर्वी त्यांना पक्षाने कारणे दाखवा नोटीस पाठवली आणि त्या नोटिशीमध्ये आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्ते पदाची जबाबदारी दिलेली असताना आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांबाबत माध्यमांमध्ये केलेलं वक्तव्य पक्षाची शिस्तभंग करणार आहे, त्यामुळे आपल्यावर शिस्तभंगाची कारवाई का करू नये असा सवाल उपस्थित केला आणि याबाबत खुलासा करण्याचे आदेश दिले. आणि जेव्हा पक्षाने हे आदेश दिले तेव्हा तरी काहीशी नरमाईची भूमिका घेतील आणि आपल्यावर झालेली कारवाई बघता चाकणकरांविरोधात बोलणं टाळतील असं वाटत होतं. मात्र आता पक्षाने कारणे दाखवा नोटीस पाठवल्यानंतर देखील रुपाली ठोंबरे काही सुधारल्या नाहीत. उलट त्यांनी आपल्याला नोटीस आलेली असताना अवघ्या काही तासातच आणखीनच आक्रमकपणे भाष्य केलं आणि काहीही झालं तरी आपला चाकणकरांना असलेला विरोध कायम आहे अशी भूमिका घेतली आणि पुन्हा एकदा उघडपणे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आपण काही केल्या नरमाईने वागणार नाही हे दाखवून दिलं. त्यामुळे रुपाली ठोंबरे यांनी सातत्याने पक्षविरोधी भूमिका घेणं, पक्षातील नेत्यांच्या विरोधात बोलणं, स्वपक्षातील नेत्यांचा सातत्याने अपमान करणं ही बाब नक्कीच पक्षाची शिस्तभंग करणारी आहे. म्हणूनच कारणे दाखवा नोटीस पाठवल्यानंतर देखील न सुधारणाऱ्या रुपाली ठोंबरेंवर आता पक्षाने आणखी मोठी कारवाई केली आहे आणि त्यांची ही वाचाळ वृत्ती बघता त्यांना पक्षाच्या प्रवक्तेपदावरून पाय उतार केला. त्यामुळेच आता पक्षाने रुपाली ठोंबरेंच्या बाबतीत एवढी गंभीर कारवाई केल्यानंतर आता रुपाली ठोंबरे अजितदादांच्याच राष्ट्रवादीला रामराम ठोकतील अशी चर्चा होतीये. त्यामुळे आता पक्षाने प्रवक्तेपदावरून हकालपट्टी केल्यानंतर आता रुपाली ठोंबरे नेमकी काय भूमिका घेतील? आता त्या काहीशी नरमाईची भूमिका घेतील की ज्या प्रकारे त्या मनसेतून राष्ट्रवादीत आल्या तसं दुसऱ्या एखाद्या पक्षात सामील होऊन पुन्हा आक्रमक भूमिकेतून रस्त्यावर उतरतील ते येत्या काही दिवसात कळेलच. पण रुपाली ठोंबरे पाटील यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.